नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. मावळचे माजी आमदार व माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा शहर भाजप यांच्या वतीने महिलांसाठी येथील पुरंदरे मैदानावर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाआधी संतोषी तोंडे आणि सहकारी यांनी सुमधुर गीते गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. महाराष्ट्राचा लाडका भाऊजी क्रांती मळेगावकर आणि सहकारी यांनी सदर कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी सिने अभिनेत्री साक्षी गांधी, दिव्या पुगावकर यांच्यासोबत रॅम्प आयोजन संयोजक देविदास कडू, क्रांती मळेगावकर, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, लोणावळा शहर भाजप अध्यक्ष अरुण लाड, भाजपचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आणि महिनी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सत्कारमूर्ती माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांनी महिलांना 33% आरक्षण देऊन समाजात आदराचे स्थान देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना येणाऱ्या 2024ला पुन्हा विजयी करूया असे आवाहन केले. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
मैं तुमसे प्यार करूं, तुम समझोगे दीवाना.
ताईचा क्लास प्रियदर्शिनी संकुल या ठिकाणी चालू आहे आणि आठवड्यातले 3 दिवस चालू असतो. तर ज्यांना कोणाला जॉईंट व्हायचं ते होऊ शकतात, कारण प्रत्येकाला आवड आहे कुठली ना कुठली, परंतु व्यासपीठ मिळत नाही आणि आज व्यासपीठ मिळून दिलंय आमचे गटनेते देवीदास भाऊ कडू यांच्यामुळे आमच्या सगळ्या महिलांना आजचं व्यासपीठ त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि औचित्य म्हणजे बाळासाहेब भेगडे यांचा भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर आलेल्या सर्व महिलांना या ठिकाणी संधी मिळणार आहे खेळायची. प्रत्येकीने बसून घ्यायचंय. आपण जर बसला तर आपल्याला लवकर कार्यक्रम सुरू करता येईल.
यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल.
प्रमुख पाहुण्या, आपल्या पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षा, पुणे या विधानसभा आपल्या लोकसभेच्या प्रभारी हिंगेताई या दोघींना विनंती करते की आपण मंचावर येते दीप प्रज्वलन करण्यासाठी. विद्यमान सरपंच यांना देखील विनंती करते, सनी कडू. या ठिकाणी सर्व महिलांना विनंती आहे की आपण मंचावर यायचंय. दोन चार जणी फक्त तिथे राहा, लकी ड्रॉची कुपन घ्यायला. विनंती करते की आपण आणि क्रांतीनाना मळेगावकर यांनी दीप प्रज्वलन करायचंय. तसेच.
शहराध्यक्ष अरुणजी लाड. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये माजी नगरसेविका शशीभाभी अगरवाल, कांचनभाभी लुणावत या देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे. आपल्या कुसगाव ग्रामपंचायतच्या सदस्या सुजाताताई ठुले या देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अश्विनी गुंड सरपंच यांना विनंती करते, त्यांनी मंचावर यायचंय. अश्विनीताई गुंड, कुसगाव ग्रामपंचायत सरपंच.
पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला आला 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 माझा गणराज आला हो. समजलं पाहिजे की होम मिनिस्टर कार्यक्रमाला साक्षीची ही मला वाटतं 50वी एंट्री असणार आहे. येस, 50वी एंट्री असेल माझ्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला साक्षी असते आणि अतिशय छान अभिनयाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घराघरात पोचलेली साक्षी आज आपल्या भेटीला आलेली आहे. टाळ्यांचा आवाज खरंच आला पाहिजे तिच्यासाठी. आणि इव्हेंट मॅनेजमेंट बाय उमेश काकडे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आता आपण कुठलाही विलंब न लावता साक्षीला घेऊन आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. साक्षीला आमच्या कार्यक्रमाची प्रथा माहिती आहे. प्रथा अशी आहे, ज्या ज्या कार्यक्रमाला कुठलीही सेलिब्रिटी आली की तिला रॅम्पवॉक करावाच लागतो होम मिनिस्टर सोबत, ही प्रथा आहे. तर आपण सुरुवात रॅम्पवॉक पासून करणार आहोत. साक्षी, चल आपण रॅम्पवॉक करण्यासाठी तयार राहूयात आणि मग काय सगळ्यांनी
सगळ्यांचे नाव तुला हात वरती. टाळ्या, टाळ्या.
तुमचं नावच पॉवरफुल,
मग तुमच्यातली एखादी महिला खासदार झालेला आम्हाला बघायचंय, पाहिजे का नको? मग सगळ्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांसाठी स्वातंत्र्यानंतर 33% आरक्षण दिलं. हा नारी सन्मानाचा यशस्वी कार्यक्रम मोदी साहेबांनी घेतला आणि तो संसदेत पास केलं बिल, नारी शक्ती बिल म्हणून त्या ठिकाणी ते मंजूर झालं. माननीय मोदी साहेबांसाठी पुन्हा ते 2024ला ताईंनी जसं उखाणं घेतलं, तसे ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक एक करून देशाचे पंतप्रधान व्हावेत म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्यावर हात करून वाजवाव्या. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना शेवटपर्यंत सगळ्यांच्या टाळ्या वाजल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आज आपण पुन्हा एकदा आम्ही आता खेळायला सुरुवात करतो. येस, सुरेखा सिंग, मनापासून धन्यवाद. देवी
नाव घेते ते माझे शाहू, मी त्यांची जिजाऊ.
क्या बात है, सुंदर सुंदर माऊली. या जी, हा बोला.
सीमा निशांत शेलार.
कसल्या शेलार?
शेलार.
बर, हा पुढे.
चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, निशांतराव लाखात एक हिरा.
तुम जी वहिनी बोला.
मिनल जगन्नाथ गरवड. मिनल जगन्नाथ गरवड.
गडबड. पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, जगन्नाथरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
जी हा.
मयुरी केतन राठोड.
जी आगे.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, केतनरावाचं नाव घेते, तेच माझे खरे हिरे.
दागिना खरा. पुढं अरे घातली चकमक करते हा.
शिवानी प्रशांत मोहोळ.
शिवानी मोहळ, हा.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा.
अंकिता बर, पुढे.
अंकुश पाटील. आंब्याच्या वनात कोकिळा गाते, अंकुशरावांचं नाव अंकिता घेते.
त्या मी पुढे बोला.
होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेऊन कांतीनाना आला, अमोलरावांचा.
वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत, सोडा ते. हा, हे हो का, असं धरलंय तसं कोणी सांगितलं धरायला?
पडली मी तर.
नाही पडत. तुम्ही तुमच्या मागं दोन बॉडीगार्ड दिले, तिकडे नाजूका तुमच्या बरोबर नाही पडून देत तुम्हाला. ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बघ. इथून खाली जावं असं नीट जाताना बक्षीस देऊन टाका त्यांना लगेच. अजून कोण गेलं? तुम्ही गेले मळ्यात? नाही गेले, नाही गेले. हिलवाला सँडल आहे का? हा, त्यामुळे पडशील म्हणून सांगतोय. हा, उगं नुकसान व्हायचं. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात.
सॉरी.
ये ये, असू दे. हा रेडी. मळ्यात मळ्यात. त्या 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 तुम्ही तुम्ही
फटाके फुटले चार, लग्नाच्या वरातीत फटाके फुटले चार. महिला मोर्चाचं नाव घेते, 2024ला पुन्हा मोदी सरकार.
पटकन चल.
साक्षीला विनंती करेल की आज लोणावळ्यात येऊन चिक्की खाल्लीस का? येस, मग आता चिक्की खाल्लीस ना, तर खास त्याबद्दल बोल, कसं वाटते आज लोणावळ्यात येऊन?
नमस्कार. मी आजपर्यंत अनेक इव्हेंट्स केले आहेत, पण हा इव्हेंट काहीतरी वेगळा आहे, ग्रँजर इव्हेंट आहे. आणि खरं तर इतक्या महिलांना गोळा करणं आणि त्याही महिलांना एका ठिकाणी गोळा करणं हा खरंच मोठा टास्क आहे. आणि हे आपल्या देवीदास भाऊंनी करून आणलेलं आहे, जुळवून आणलेलं आहे. त्यांचं खरंच मनपूर्वक स्वागत, त्यांचे आभार खूप. आणि सतत 3 तास हा कार्यक्रम करणं ही साधी गोष्ट नसते आणि त्यासाठी क्रांतीदादाचे खूप आभार. तो इतकं सगळं छान मॅनेज करतो आणि 4000 प्लस कार्यक्रम त्याचे झालेत. अर्धे कार्यक्रम आम्ही सोबत केलेत त्याच्या. आणि तुम्हा सगळ्यांना बघून इतकं छान वाटतंय, कारण बऱ्याचदा होतं असं, तुम्ही आम्हाला स्क्रीनवर बघता, आपली अशी ओळख होत नाही, भेट होत नाही, पण तुम्ही सगळ्या जणी इतक्या छान दिसताय आणि खूप दिवसांनी मनमोकळेपणानं हसायला मिळालं. इथे सगळ्या जणींनी छान छान उखाणे घेतले, काही जणींचे चुकले, काही जणींचे छान होते, पण या सगळ्यांच्या हसण्यामागचं कारण क्रांतीदादा, आपले देवीदास भाऊ, बाळाभाऊ हे सगळे आहेत. आणि त्यांना असेच आजपर्यंत तुम्ही जसं त्यांच्यावर प्रेम केलं, आशीर्वाद तुमचे लाभले, यापुढेही तसेच लाभू देत आम्हा कलाकारांवर सुद्धा. आणि ही आपली आत्ता पहिली भेट आहे, यापुढे अशा अनेक भेटी घडू देत आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावर सुद्धा राहू देत. Thank you very much.
Sakshi, असं नाही सोडणार आहे का? त्या टोनमध्ये तू बोलणं गरजेचं आहे. ओके.
सो आता अवनी तुम्हाला खूप आवडायची, तुम्ही फार अवनी या पात्रावर प्रेम केलेलं आहे. तर मी जर अवनीने वैभवला सांगितलं असतं की ती जातीये बरं का, मावळला असा असा इव्हेंट आहे, लोणावळ्यात इव्हेंट आहे आणि त्या इव्हेंटसाठी जायचंय, तर अवनीने कसं सांगितलं असतं हे मी तुम्हाला सांगते. वैभव, तुला माहितीये का मी कुठे जाणार आहे? मी लोणावळ्याला जाणार आहे, मला बोलवलंय त्यांनी तिकडे.